लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता बारा जिल्ह्यात सुरू करण्यात आलेला आहे. कोणत्याही क्षणी आता महिलांना मेसेज येणार आहे, पण लाडक्या बहिणींसाठी अत्यंत धक्कादायक बातमी समोर आली आहे. फेब्रुवारीचा हप्ता आता सर्वच महिलांना मिळणार नाही. आठव्या हप्त्यासाठी लाखोंच्या संख्येत महिला आता अपात्र ठरणार आहेत. कोणत्या अशा महिला आहेत की ज्यांच्या आता फेब्रुवारीचा हप्ता आठवा म्हणजे आठवा हप्ता बंद केला जाणार आहे. लगेच पहा आज कोणत्या बारा जिल्ह्यात फेब्रुवारीचा हप्ता जमा होईल. त्या जिल्ह्यात तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का, संपूर्ण माहिती जाणून घ्या. आणि जर तुम्हाला असं वाटलं असेल की आपली योजना चालू राहावी तर त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, कारण की आता तुम्हाला या योजनेतून बाद केलं जाऊ शकतं. सर्व ताईंना, माता भगिनींना कान उघडून ठेवून ही माहिती काळजीपूर्वक ऐका, कारण की फेब्रुवारीपासून पुढचे सर्व हप्ते आता या महिलांना मिळणार नाही. सातव्या हप्त्यापर्यंत पात्र असलेल्या लाखो लाडक्या बहिणींना आता अपात्र होणार आहेत. तर कोणत्या महिला अशा आहेत की ज्या आठव्या, नवव्या, दहाव्या म्हणजे इथून पुढच्या सर्व हप्त्यासाठी अपात्र ठरणार आहेत, याची यादी देखील राज्य शासनाकडून जाहीर करण्यात आलेली आहे. लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, तुम्हाला जर आता वाटत असेल की आता इथून पुढचे हप्ते मिळायला असेल हवे असेल तर हा व्हिडिओ कृपया शेवटपर्यंत पहा, कारण की आठवा हप्ता आता सर्व महिलांना मिळणार नाही. आता या महिलांना अपात्र ठरणार आहेत. कोणत्या बारा जिल्ह्यात आज आठव्या हप्त्याचे पैसे येणार आहेत, सोबतच तीन योजनेचे पैसे लाडक्या बहिणीला मिळणार आहेत. त्या योजनेमध्ये तुमचा नंबर लावायचा असेल तर हा व्हिडिओ पाहत राहा, कारण की एका योजनेचे आठशे तीस, एका योजनेचे एक हजार तर एका योजनेचे तब्बल दहा हजार देखील तुम्हाला आता मिळणार आहेत. बारा ते अठ्ठेचाळीस तासात पैसे जमा करण्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिले आहेत. पण त्यातच एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. चार ते पाच बाबी अनुसार आता महिलांना बाहेर काढलं जाणार आहे. महिला बाद होणार आहे. अर्जंट तातडीचा सूचना प्रशासनाकडून परिपत्रक निर्गमित करून देण्यात आलेली आहे. कोणत्या महिलांना इथून पुढे हप्ता भेटणार आहे आणि कोणत्या महिलांना हप्ता भेटणार नाही याची माहिती तुम्ही देखील वृत्तपत्रात वाचली असेल किंवा ऑफिशियल न्यूज चॅनलवर सुद्धा ऐकली असेल.
आता अशा महिला असणार आहे की ज्यांना इथून पुढे हप्ता बंद केला जाणार आहे. जर तुम्हाला आता असं वाटत असेल की तुमचा हप्ता सुरू राहावा, तुमचा हप्ता बंद नाही व्हावा, तर त्यामुळे व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पाहावं, कारण की महिलांनी आता जागृत व्हायचं आहे. समजून घ्यायचे आहे की नेमकं काय होणार आहे आता इथून पुढे, कोणत्या पाच बाबी अनुसार महिलांना आता बाहेर काढल्या जाणार आहे, याची माहिती खुद आदिती तटकरे मॅडम यांनी दिलेली आहे. पत्रकारांशी बोलताना महिला व बालकल्याण विकास मंत्री आदिती तटकरे यांनी या देखील म्हणाले आहे की बघा, पाच बाबींचा त्या ठिकाणी उच्चार केलेला आहे, तेही आम्ही पुढे समजून सांगणार आहेत. पण ज्यांना अजून जानेवारीचा हप्ता, डिसेंबरचा हप्ता, मागचे हप्ते मिळाले नाही, संक्रांती बोनस मिळालेला नाही, दिवाळीचा बोनस मिळालेला नाही, ज्यांना गॅस सिलेंडरचा पैसा मिळालेला नाही, तर त्यांनी काय करायचे, त्यांच्यासाठी देखील शेवटचा उपाय सांगणार आहे. पण सगळ्यात आनंदाची बातमी की फेब्रुवारीच्या हप्त्याबरोबर तुम्हाला तीन योजनांचे पैसे मिळणार आहे. एका योजनेचे आठशे तीस, एका योजनेचे एक हजार रुपये, तर एका योजनेचे तब्बल दहा हजार रुपये तुम्हाला बारा ते अठ्ठेचाळीस तासात मिळणार आहे. या योजनेत नंबर लावण्यासाठी तुम्हाला काय करायचे याची माहिती व्हिडिओमध्ये अभूतपूर्व तुम्हाला या व्हिडिओ स्किप न करता बघायचा आहे. बघा, पुढचे हप्ते बंद झाल्याशिवाय राहणार नाही. आमची तुम्हाला विनंती आहे, जास्तीत जास्त माता भगिनींना व्हिडिओ पाठवा, कारण की आता आठवा हप्ता सुरू झाला, पण तो आता तुम्हाला मिळणार की नाही याविषयी माहिती आता समजून घ्या. चार ते पाच प्रमुख बाबी आहेत की ज्यामुळे तुमच्या लाडकी बहीण योजनेतून नाव रद्द होऊ शकतं. एका जरी बाबीमध्ये, एका जरी अटीत तुम्ही बसलात नाही तर तुमचं नाव रद्द होऊ शकतं. सगळ्यात आधी आदिती तटकरे मॅडम या बाबीविषयी काय म्हणाल्या ते एकदा समजून घ्या आणि लगेच तुम्हाला तीन नव्या योजना कोणत्या आहेत, म्हणजे नव्या योजना कोणत्या आहेत की आणि ज्यांचे पैसे मिळवण्यासाठी नंबर लावण्यासाठी काय करायचे ते समजून घ्या.
पहा काय म्हणाले आदिती तटकरे मॅडम, आम्ही पाच बाबीवर जे क्रॉस व्हेरिफिकेशन आहे आणि ते करत आहोत, त्यांच्यामध्ये अडीच लाखाच्या उत्पन्नापेक्षा अधिक ज्यांचे उत्पन्न आहे अशा ज्या महिलांनी लाभ घेतलेला आहे लाभ घेतलेला आहे अशा ज्या महिलांनी लाभ घेतलेला आहे किंवा ज्यांच्या संदर्भातल्या तक्रारी आलेल्या आहेत किंवा दुचाकी वाहनांच्या पलीकडे चारचाकी वाहने ज्यांच्याकडे आहेत त्यांच्या संदर्भात संदर्भातल्या काही तक्रारी आमच्याकडे आल्या आहेत किंवा आमच्याकडे येत आहेत. काही लग्न होऊन इतर राज्यामध्ये वास्तव्यास गेलेले असतील, त्यांनी त्या ठिकाणी काही अप्लिकेशन्स केलेले आहेत की आम्ही आता या लाभासाठी पात्र नाही. त्यांच्यानंतर डुप्लिकेशन म्हणजे त्यांनी दोन वेळा अर्ज दाखल केले होते किंवा दोन तीन वेळा अर्ज दाखल केले होते, अशा काही तक्रारी आल्या होत्या. साधारणपणे आम्ही क्रॉस सुरू केला, पण एका बाजूला आज ज्या लाडक्या बहिणी आहेत ज्यांना एक लाभ मिळत आहे, पण त्यांच्या व्यतिरिक्तसुद्धा त्यांनी काही फॉर्म डुप्लिकेशन झाला असेल किंवा उत्पन्न त्यांचा जास्तीत जास्त असेल किंवा त्यांचं दुचाकीपेक्षा अधिक म्हणजे वाहन त्यांच्याकडं चार चाकी वगैरे असणार आहे, त्यांनी स्वतःहून स्वतः हा जो लाभ आहे हा परत देण्याची सुरुवात केली आहे. पहा, हमीपत्रामध्ये जे नियम होते, ज्या अटी होत्या, ज्या तशाच आहेत, त्या अटीमध्ये कुठलाही बदल झालेला नाही. पण त्या अटीनुसार तुम्ही त्या अटीत जर बसले नाही तर तुमचे नाव रद्द करण्यात येणार आहे. आता सगळ्यात पहिली गोष्ट आता लक्षपूर्वक ऐका, तुमच्यासाठी काय उपाय आहे. आता पहा, सगळ्यात पहिली गोष्ट, ज्यांचा फॉर्म पेंडिंग दाखवत आहे त्यांनी लक्षात घ्या, ज्यांचा फॉर्म पेंडिंगमध्ये आहे त्यांना अजूनपर्यंत एकदाही पैसे आले नसतील तर त्यांना आता पुढचे हप्ते आता मिळणार नाही, कारण की फॉर्म आता पेंडिंग असेल तर तो पेंडिंगच राहणार आहे. शंभर टक्के त्यांचे हप्ते बंद होणार शकतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आदिती तटकरे यांनी मॅडमने सांगितलं आहे की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जर ज्या महिला अशा आहेत की ज्या इतर योजनांचा लाभ घेत आहे, म्हणजे खूप महत्त्वाची बातमी आहे बघा, इतर योजनांचा लाभ म्हणजे संजय गांधी निराधार पी एम शेतकरी योजना, नमो शेतकरी योजना अशा योजनांचा लाभ घेत आहे, तर असे महिलांचे लाभ त्या ठिकाणी बंद होऊ शकतात. तर अशी ही माहिती मंत्री महोदयांनी दिली आहे.
ज्या महिला संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत आहे, पी एम किसान सन्मान निधी, नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत आहे, निराधार योजनेचा लाभ घेत आहे, तर त्यांचा फार्म स्टेटसच्या पुढे म्हणजे जर आता तुम्ही जे लाडकी बहन लाडकी बहीण योजनेचा पो पोर्टल जर ओपन केलं, तिथे लॉग इन केलं तर तुम्हाला तिथे असं देखील दिसणार आहे की आता बघा की तुम्ही कोणत्या योजनेचा लाभ घेत आहात. दुसऱ्या कुठल्या योजनेचा लाभ तुम्ही लाभ घेत असाल तर त्यामध्ये स्पष्टपणे आता लिहून घेत आहे की तुमच्या नावापुढे की तुम्ही दुसऱ्या योजनेचा लाभ घेत आहात तर त्यामुळे तुमचे त्या ठिकाणी नाव आता कदाचित रद्द होऊ शकतं. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्ही कमेंट करायची आहे की तुम्ही कोणत्या दुसऱ्या योजनेचा लाभ घेताय का, तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते जमा झाले, कोणत्या जिल्ह्यामधून तुम्ही बोलताय, कमेंट करा. कारण की आता तीन योजनांचे पैसे देखील आता तुम्हाला येणार आहे. कोणत्या तीन योजना आहेत आणि त्या कोणत्या तीन योजनांमध्ये एका योजनेची आठशे तीस, एका योजनेची एक हजार आणि एका योजनेचे दहा हजार रुपये आता कसे मिळणार याविषयीची माहिती अर्जंटमध्ये आता आपण समजून घेणार आहोत. आता आठशे तीस रुपये मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजने योजनेच्या अंतर्गत तीन गॅस सिलेंडर मोफत देण्याचा ठराव मागच्या वर्षी घेण्यात आला होता. आता यासाठी काही महिलांना पैसे मिळाले. आता तुम्हाला मिळाले नसेल तर तुम्हाला एक गोष्ट अर्जंट करायची आहे, ते काय, लाडकी बहीण योजनेची लाभार्थी महिला तुमच्या जी घरात असेल तर त्या महिलेला घेऊन जायचं आहे. कुठे, तर तुमच्या गॅस कनेक्शन, तुमचे जे gas connection gas gas dealer जे आहे तुमच्या घरात पुरुषांच्या नावावरचे गॅस सिलेंडर महिलांच्या नावे ट्रान्सफर करायचे. ट्रान्सफर ट्रान्सफर करून घ्या. त्यासाठी तीन चार दिवसाचा अवधी लागतो. ते ट्रान्सफर झालं की तुम्हाला गॅस सिलेंडर बुक करायचं आहे. मोबाईलद्वारे मिस कॉल देऊन करा किंवा फोनपेद्वारे करा किंवा एच पी गॅस असेल की किंवा इंडियन गॅस असेल त्याच्या ॲपवरून करा. ऑनलाईन बुकिंग करा. बुकिंग करून पैसे देऊन गॅस घरी घेऊन या. तो गॅस घरी घेऊन आला की डीलर कंडन ऑइल कंपन्या तेल कंपन्यांना तुमचं नाव जातं आणि तेल कंपन्या अन्न नागरी पुरवठा विभागाकडे तो नाव पाठवतात आणि लगेच त्या गॅस सिलेंडरचे पैसे आठशे तीस तुमच्या खात्यात येतात आणि असे तीन सिलेंडरचे एका पाठोपाठ पैसे येतात. म्हणजे असे एका योजनेचे अडीच हजार रुपये तुम्हाला मिळतील.
दुसरी योजना आहे बघा, नमो शेतकरी आणि पी एम किसान सन्मान निधी योजना. तर याचे दोन्ही योजनांचे दर वर्षाला सहा हजार रुपये येतात, टोटल बारा हजार रुपये, म्हणजेच एका महिन्याला हजार रुपये. तर याच हजार रुपये तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहेत. तर त्यासाठी तुम्ही तुमची के वाय सी चेक करा, तुमच्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक करा किंवा तुमचं बँक कार्ड लिंक आहे का तातडीने चेक करून घ्या. हे लगेच तुम्हाला त्याचे देखील पैसे आता मिळणार आहेत. पी एम किसान सन्मान निधीच्या एकोणीसावा हप्ता तात्काळ आता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. तिसरी आमूलाग्र क्रांतिकारी योजना, दहा हजार रुपये देणारी योजना, तरी हे केंद्र सरकारची योजना आहे. ही बँक खात्यावरची योजना आहे. तुमचं जर जनधन खातं असेल तर जनधन खात्यावर मिळणारी ही योजना असून तुम्ही बँकेत जनधन खातं उघडलं आणि सहा महिने वापरलं तर त्यानंतर तुम्हाला केंद्र शासनाकडून दहा हजार रुपये ओव्हरड्राफ्ट मिळत असतो. ओव्हरड्राफ्ट म्हणजे छोट्या प्रकारचे कर्ज तुम्हाला ते वापरायला वापरायला दिले जातात, ज्याला व्याजदर अतिशय कमी असतो. तर अशा प्रकारे ओव्हरड्राफ्ट फॅसिलिटी तुम्हाला जनधन खात्यावर मिळत असते. या या व्यतिरिक्त तुम्हाला विमा मिळत असतो किंवा अपघाती विमा, जर अपघाती मृत्यू झाला असता वारसदाराला दोन लाख रुपये मिळत असतात. तर ही मोठी त्यामध्ये आनंदाची बातमी आहे. सोबतच दहा हजार रुपये तुम्हाला अशा अडचणीला तुमच्या खात्यात बॅलन्स जरी नसला तरी देखील मिळत असतात. तर अशा प्रकारे या जनधन खात्याचा फायदा होत असतो. आणि फेब्रुवारीचा हप्ता देखील आता लवकरात लवकर सुरू करण्यात येणार आहे.